माय तर गटाचे पैसे भरायचे आहे बाई. आता कोणाला मागू पैसे? इकडं तिकडं मागितले, कुठंच नाही भेटले. चल, ते तिथं आत्याबाई बसल्याला दिसू राहिली. चल, आता तिलेच मागतो आता पैसे. हर कोई कहता है कि ईश्वर नजर नहीं आता, पर सच तो यही है कि संकट में कोई नजर नहीं आता. संकट में कोई साथ नहीं देता तो वही नजर आता है, जैसे कि वो मेरी आत्याबाई. आत्याबाई बसल्या का इथं? दया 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 रे, दया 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 रे रे, दया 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 रे, आशिक मैंने मैंने तुमसे प्यार किया रे. पया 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 रे, पया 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 रे.
नमस्कार मालूबाई.
नमस्कार नमस्कार. इकडे कुठं आल्या होत्या?
तुमच्याचकडे आले होते. नमस्कार बाई.
ओ बाई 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 बाई, पाया नका लागू बाई. बाई, कशा काय आल्या होत्या इकडे? का हो बाई, मी चार पाच दिवसापासून पाहून राहिली, तुम्ही लोकांच्या घरी चालल्या आणि त्यांच्या पाया लागून राहिल्या. काय गोष्ट आहे? याच्या पहिले तर तुम्ही आमच्या घराकडे कधीच आल्या नाही.
बाई, जीवाचा काय भरोसा, हा श्वास कधी थांबून जाईल, म्हणून मी सगळ्याशी प्रेमानं वागते, नमस्कार करते बाई. इले काय माहीत यावर्षी मी इलेक्शन मध्ये उभी राहणार आहो म्हणून म्हणून तर सगळ्याच्या घरी जावं लागून राहिलं. निंदिया सी जागी बहार, ऐसा मौसम देखा पहली बार. निंदिया सी जागी बहार, ऐसा मौसम देखा पहली बार.
तू सांगितलं मायांना काय हो बाई तू नवा.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
माईनं काढलं काय हो बापा इकडं?
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
लाल बाबा बोट काय आता? ज्ञानबा तुकाराम, ज्ञान.
अरे देवा देवा, किती चूक केली म्या. अरे देवा.
माय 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 माय, काय झालं हो बाई, काऊन लढून राहिली तू?
अहो मालूबाई, मी शॉपिंगला गेली होती, किती मोठी खरेदी केली, सोनं केलं, साडी आणली.
मग काय झालं, पैसे गिशे हरपले काय तुये?
नाही गो बाई मालूबाई, पैसे गिसे नाही हरपले माये. एवढ्या मोठ्या मालमध्ये गेली, तिथं म्या शेल्फीच नाही काढली हो बाई.
<laughs> No, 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 no.
छतरी ना खोल बरसात में, छतरी ना खोल बरसात में, भीग जाने दे, भीग जाने दे, भीगी रात में, भीग जाने दे, भीगी रात में.
ओ रत्नाबाई, रत्नाबाई, काय करून राहिल्या? फुलं तोडून राहिल्या काय?
हो, पूजेसाठी फुलं तोडून राहिली ना.
मी असं ऐकलं का तुमच्या पोरीचं लग्न जुळलं?
हो, जुळलं ना.
काय करते पोरगा?
पोरगा कंपनीत आहे बाई.
बाई कंपनीत? पाहिजा बाई, पोरं की नाही लग्न जुळेपर्यंत कंपनीत कामाला जातात आणि मग लग्न झालं की चालले गावात वापस. पाय बाई, मी पोरीचं लग्न केलं ना, माझी पोरगी एवढी सुखात आहे, तिच्या घरी नोकर आहे, चावकर आहे, गाड्या आहे, घोड्या आहे, सर्व बरोबर आहे बाई तिचं. स्वयंपाक नाही करा लागत आणि काही नाही, महाराणी आहे बाई घरची ते महाराणी.
चांगली गोष्ट आहे हो मालूबाई. शेवटी नशिबाचा खेळ आहे. मी माझ्या मुलीला एवढं शिकवलं, एवढं सक्षम केलं की खराब वेळेत सुद्धा दुसऱ्याच्या तोंडाकडे बघावं लागणार नाही.
हो रत्नाबाई, तुम्ही पोरीले शिकवलं, खूप चांगलं केलं, बरोबर आहे तुमचं.
ओ हो आ, आ, टिप टिप बरसा पानी, पानी ने आग लगाई, आग लगी दिल में तो दिल को तेरी याद आई, तेरी याद आई तो. गाणे लागलं कड, पाणी थेंब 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 गड, आह पाणी थेंब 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 गड.
चल ग राणी, जाऊया राणी, खेळूया पाखरा संग.
आणि तुझं माझं जुळ, पाणी थेंब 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 गड, पाणी थेंब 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 गड, चल ग बाई घरा.
पाणी
माय आतेबाई, आपण किती गरीब आहे हो आतेबाई. देव बी असा आहे ना, कोणा कोणाला देते तर छप्पट फाडून देते आणि कोणा कोणाला आहे तर काहीच देत नाही.
हा हो बाई, त्याच्यासाठीच ना म्या घरावर टीनच नाही टाकले, छप्पर गिप्पर फाटले तर.
तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी. मुरली वाजवितो काना वृंदावनात, मुरली वाजवितो काना वृंदावनात. तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच काना रे.
हा, हे घर तर चांगलं दिसते गड्या. हो ताई.
बोला ना, या बसा.
ताई, मी ना कडून आलेली आहे. मंदिराचं बांधकाम चालू आहे, तर तुमच्याकडून वर्गणी पाहिजे होती.
बाई, देवासाठी तर दिलंच पाहिजे आणि देवासाठी दिलं तर पुण्यातच जाते सगळं.
मग कितीची पावती फाडू ताई?
पावतीस का?
हा.
फाडा ना, कितीची फाडता तर मग?
कितीची पावती फाडू? एक हजार एक, दोन हजार एक की पाच हजार एक?
दोन.
दोन हजार एक.
हे घे बाई, फुल नाही फुलाची पाकळी.
<laughs> No, no, no.
हो मग रत्नाबाई बाई का?
मालूबाई का हो?
हो, मी तुझ्याच तर घरी येऊन राहिली होती.
हो का?
अहो, मी तुझ्याच घरी येऊन राहिली होती, मला लय अर्जंट काम होतं तुझ्यासोबत.
माझ्यासोबत अर्जंट काम होतं? कोणतं काम होतं हो बाई?
अहो बाई, काय सांगू तुले, मला की नाही रात्रीची झोपच येत नाही. काही इलाज असन तर सांग ना बाई तुझ्याजवळ.
हम्म, तुला झोप येत नाही का? माझ्याजवळ इलाज आहे, चल तिथं बस, सांगतो मी. हॅलो मॅडम, तुम्हाला तुमच्या आईची देखरेख करायसाठी रात्रपाडीला एक बाई पाहिजे होती ना? खूप चांगली बाई आहे ती. हो, तिला रात्रभर झोपच येत नाही, रात्रभर तुमच्या आईची देखरेख करू शकते. पाठवून देऊ का मग?
अ बाई, मी काय तुला काम करणारी दिसून राहिली काय?
No, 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 no.
अहो शिला, कुठं गेली हो बाई? अ शिला.
काय म्हणता हो बाई? कसं आहे ना झालं तुमचं? कुणी कुणीकडे आलत्या?
अहो बाई शिला, सऱ्या मोहल्ल्यात मी साड्या वाटून राहिली, तुला द्यायला आली. हे पाय साडी.
कोण्या खुशीत वाटू राहिले बाई सगळ्या तुम्ही?
अहो बाई, माय रिटायरमेंट हाय आता, वाटलं जाता जाता चांगलं काम तरी करावं. ठीक आहे.
का हो बाई, एक गोष्ट विचारू का तुम्हाला?
हो, विचार ना.
का हो बाई, तुम्ही आतापर्यंत काय खराबच काम केले काय?